नमस्कार मित्रांनो, गावाकडची माती या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत.
छान झाली भाजी सम्यक.
तर आमचं संध्याकाळचं रात्रीचं जेवण चालू आहे.
सम्यक, भाजी कशी झाली?
जेवणात मटण आहे.
छान झाली का? छान.
भाजी चांगली झाली का?
मटणाची भाजी.
मीठ घ्यायचं त्याच्यात? मीठ घ्यायचं.
ते आमची सगळी फॅमिली जेवण करत आहे.
असं का?
त्याच्यात पप्पा मीठ लागतं.
हे आमचे मामा आहेत.
मला मीठ लागतंय.
भाजी कशी झाली मामा?
चांगली आहे.
चांगली आहे का?
नादर म्हणा.
नादर झाली मला.
कशी झाली पप्पा भाजी?
मी सम्यक खाल्लं असतं दादा.
छान छान.
सम्यक, भाजी कशी झाली रे?
अरे वा.
नंबर एकची.
सम्यक नाही खाल्लेलं सॉरी झाली.
मामीने आणखीन खाल्लीच नाही वाटतं.
नाही, आता खाते ना. नंबर एकची झाली सम्यक.
लिंबू लिंबू.
सम्यक, भाजी कशी झाली रे सम्यक?
हे सम्यक नाही घेतलं.
हे आमचं पिल्लू तिकडं बसलंय आता. आमच्या इकडं लाईट नाहीये.
पिल्लू इकडं बसवलं.
पिल्लू, तुला काय खायचंय?
बिस्किट बिस्किट खाताय पिल्लू.
मीठ नाही लागत, उद्या घेऊन घेते.
हो दे इकडं जास्त मला लागत.
नाही लागत.
लागत आहे का?
दादा नाही लागत.
मीठ नाही मला पाहिजे.
आम्हाला लागतंय.
ही आमची मटणाची भाजी आजची.
तुम्ही जरा खाली खाता मग.
त्याच्यात बटाटे टाकलेत आम्ही.
सागुती म्हण.
घ्या ना. आपलं मोठं मसाला टाका ते सागुती
सम्यक, जेवण कर पोटभर.
ते मीठ खरकावा इकडं.
थोडंसं घ्या, नादर लागतं घ्या. मला नको.
नाही नाही, ते नाही घेत.
आता मी एक घास खाऊन बघतो कशी झाली भाजी टेस्ट.
मला परत का लागतो?
हम्म.
मला परत काढलाय.
काय मंगळा?
भाजी छान झाली आहे.
हम्म.
मामीला विचारतो, मामी कशी झाली भाजी?
छान झाली.
टेस्टी आहे का?
झक्कास म्हणा.
टेस्टी झाली.
कोणते हिडो का?
हम्म. मस्त आहे का?
आई. खेळायला तू.
हा, ते धर, ते धर.
तर माझा व्हिडिओ कोण काढल?
सम्यक.
इथंही मग काढूच तरी ना.
ताट ताट सांभाळ, हो.
हम्म.
धर बाबा.
तू विचार ना भाजी कशी झाली, काय झाली.
अंकल, भाजी कशी झाली?
हं?
भाजी छान झाली.
लिंबू घ्या त्याच्यात, कांदा घ्या, कांदा घ्या इकडे आता.
तर मग तू विचार ना.
पोळी घ्या.
कांदा.
पोळी घ्या, मीठ घ्या.
भाजी कशी झाली काय झाली विचार ना.
हात हात तर जायला.
मीठ घ्या.
हं?
भाजी मस्त झाली.
त्या पिल्लाला बोल ना.
या बघा पिलू.
बारक्याला बोला, तू भोंगळाच आहेस का?
पिलू.
पिलू, तू भोंगळाच आहेस का?
<laughs>
पिलू, तू भोंगळाच आहे का? हं? त्याच्याजवळ बिस्किट आहे का?
अंकल जेवण करते. आता मी बी
काय
हम्म.
बघतो.
काय
हा.
काय काय करायचं?
हम्म. सम्यक. स्टॉप कर.
काय दादा काय?